पहिल्यांदा जे आठवले साहेब जे आहेत आपले, त्यांनी तिसऱ्यांदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्याला खासदार बारणे साहेब जे आहेत ते तिसऱ्यांदा या ठिकाणी खासदार झालेले आहेत. आणि महायुतीतले घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील साहेब ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. ते महायुतीचे हे तीन खासदार आणि आठवले साहेब केंद्रीय मंत्री यांचा आम्ही नागरी सत्कार या ठिकाणी घेतलेला आहे, आयोजित केलेला आहे पनवेल महानगरपालिकेच्या शहराच्या वतीने. परंतु हा कार्यक्रम रायगड जिल्ह्यामधील असल्या कारणाने रायगड जिल्ह्यामधून सर्व तालुक्यातून बहुसंख्य जे आपले RPIचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
साहेब, आगामी विधानसभा निवडणुका आता तोंडावर येऊन बसलेल्या आहेत. या जिल्ह्यामध्ये आपण विधानसभेला रिपाईचे उमेदवार देणार आहात?
पहिली गोष्ट, महायुतीमध्ये जो काही अंतर्गत सगळा संख्याबळाचा जो काही विषय चालू आहे आणि प्रत्येक पक्षाच्या आपापल्या ज्या काही मागण्या आहेत की आमच्या एवढ्या सीट्स उभ्या राहतील, आमच्या एवढ्या सीट्स उभ्या म्हणजे इच्छुक आहेत, त्या ज्या सर्व पक्षाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात RPI नक्कीच सहभागी आहे की RPIला देखील त्या रायगड जिल्ह्यामध्ये जे 7 विधानसभा आहेत त्यातून किमान 2 विधानसभा तरी आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार आम्हाला मिळायला पाहिजे महायुतीच्या माध्यमातून. अन्यथा मग आम्ही आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशाने पुढील नंतर निर्णय घेऊ. तर बघा, पहिली गोष्ट तर पनवेलमध्ये देखील आपली ताकद आहे, कर्जत खालापूरमध्ये ताकद आहे, पेण मतदारसंघात सुधागड वगैरे पकडलं तर तिथे आमची ताकद चांगली आहे, महाडमध्ये ताकद चांगली आहे, मुरुड मतदारसंघात आमची ताकद चांगली आहे. परंतु आमची जी मागणी आहे ती खऱ्या अर्थाने कर्जत जी विधानसभा आहे म्हणजे कर्जत खालापूर विधानसभा तिथली एक प्रामुख्याने आहे, दुसरी महाडची देखील आहे आणि एक आहे श्रीवर्धनमधली आमची मागणी. जसे 3 ठिकाणची आमची मागणी आहे, परंतु 2 ठिकाणी आम्ही जास्त इच्छुक आहोत, महाड आणि कर्जत खालापूर. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर भारत देशामधून डॉक्टर नामदार रामदासजी आठवले साहेब हे पहिले असे बौद्ध समाजाचे नेतृत्व आहे की बाबासाहेबांनंतर ते केंद्रीय मंत्रिपदी विराजमान झालेले आहे. आणि आठवले साहेबांचा जो पूर्ण प्रवास आहे तो महाराष्ट्रातून चालू झाला तर अखंड भारतभरात पक्षाचा प्रत्येक राज्यामध्ये पक्ष खऱ्या अर्थाने आठवले साहेबांनी मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. नागालँड वगैरे नॉर्थ ईस्टमध्ये पक्षाची ताकद खूप वाढलेली आहे, त्या ठिकाणी दोन आमदार निवडून आलेले आहेत. म्हणजे अखंड भारतामधील प्रत्येक राज्यात जाऊन आठवले साहेबांची ताकद वाढवली, त्या माध्यमातून लोकांना न्याय मिळण्याचं काम सर्व ठिकाणी होत आहे. त्यामुळे आठवले साहेबांच्या मागे जनता पूर्णपणे ताकदीने उभी आहे आणि जनतेला आठवले साहेबांवरती पूर्ण विश्वास आहे. तर आठवले साहेब हे दलित चळवळीतून आलेलं सर्व पॅन्थरपासूनचं नेतृत्व आहे त्याच्यामुळे आज कुठलं नेतृत्व उभं राहत आहे आणि कुठलं नेतृत्व उभं राहत नाही याच्या विचारात जर खोलात आपण गेला तर या सर्व नेतृत्वामध्ये आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब हे एकमेव असं नेतृत्व आहे की जे तळागाळापासून नेतृत्व तयार झालेलं आहे आणि प्रत्येक समाज बांधवाच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये उभे राहिलेलं नेतृत्व आहे, प्रत्येक ठिकाणी अन्याय होती त्या ठिकाणी पोहोचलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे आठवले साहेब हे जनतेच्या सोबत आहेत, तशी जनता देखील आठवले साहेबांच्या सोबत आहे.
19 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आठवले साहेबांचा जो कार्यक्रमाची सुरुवात आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून सुरुवात होणार आहे. तिथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्प अर्पण करून <clears throat> तिथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन महाराजांना सुद्धा पुष्प अर्पण केलं जाईल आणि मग तिथून नाट्यगृहामध्ये साहेब येतील. त्या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब, श्रीरंग आप्पा बारणे साहेब, सुनील तटकरे साहेब आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील या सगळ्यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तिथं जाहीर सभा होईल. ह्या सर्व कार्यक्रमाला आपण प्रसिद्धी द्यावी यासाठी या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम संध्याकाळी 5 वाजता सुरू करण्यात येईल, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी.
म्हणजे सत्कार फक्त आठवले साहेबांचा होणार आहे का जे नवनिर्वाचित सर्वच खासदार आहेत त्यांचा होणार आहे?
या ठिकाणी रायगड, मावळ आणि राज्यसभेचे खासदार धैर्यशीलदादा पाटील या तिन्ही खासदारांचा आपण सत्कार करायचा नियोजन केलेला आहे आणि सन्माननीय रामदासजी आठवले
कोणाच्या हस्ते हा सत्कार होणार?
हा सत्कार लोकनेते माननीय रामदासजी आठवले साहेब, माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या हस्ते हा सत्कार. आमची महायुती आहे आणि सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब हे ज्येष्ठ आहेत. इथल्या शाहू फुले आंबेडकर विचारधारेमध्ये त्यांची जडणघडण झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक ज्येष्ठ नेते म्हणून, माजी खासदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहतो आणि म्हणून त्यांच्या हस्ते हा सत्कार.
प्रकारे संपूर्ण या कार्यक्रमाची रूपरेषा आणि मांडणी केलेली आहे. माझी सगळ्या पत्रकारांना विनंती आहे की जो आता प्रश्न उपस्थित केला गेला की पक्षाला जी गळती लागलेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे की अशा प्रकारची कुठली भावना किंवा अशा कुठल्या प्रकारचं वातावरण जेवढे आठवले साहेबांना प्रेम करणारे जेवढे कार्यकर्ते तेवढे ते तेवढे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यक्रमामध्ये जीव ओतून मेहनत करताना सगळ्या भागामध्ये दिसत आहेत. आता आम्ही फक्त पत्रकार परिषदेला फक्त प्रमुख तालुका अध्यक्ष विजय पवार आहेत, महाराष्ट्र प्रदेशवरून सुमितजी मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत पत्रकार परिषदेला. तर हे फक्त निवडक आम्ही कार्यक्रम म्हणजे माहिती देण्यासाठी या ठिकाणी, पण या क्षणाला संपूर्ण आठवले साहेबांचे कार्यकर्ते बांधणी आणि पत्रक वाटप वगैरे हे काम जोरामध्ये चालू आहे. त्यामुळं ही जी ताकद आहे की अध्यक्ष साहेब बोलले की 19 तारखेला दूध का दूध पाणी का पाणी होईल, तर हे 100% सत्य होणार आहे. एक दोन दिवस अगोदर, कारण 8 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली, 4 दिवसामध्ये लोक विसरून जातील कार्यक्रमाचं. आज आम्ही पत्रकार परिषद, आज रात्री तुम्ही बातम्या लावणार, उद्याचा दिवस ही लोक चर्चा करतील त्याच्यावरती आणि कार्यक्रमाच्या दिवशी परत बातमी येते. तर ही परफेक्ट प्लॅनिंग करून ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे.